शिवा, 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 शिवा दिसला का?
नाही ना, मला दिसला नाही. कुठे कुठेतरी अशी.
शिवा दादा, शिवा दादा, शिवा दादा, शिवा दादा, शिवा दादा, शिवा साहेब, दादू दू दादा दू. शिवा साहेब, शिवा साहेब.
अरे शिवा,
हा इथं कसा काय?
काय शिवा, कसा काय इथं?
नाही नाही दादा, असंच बसलो.
असं कसं काय बसला तू? असं कसं काय? आई गावभर पाहत आहे तुला आणि तू इथं बसला, काय झालं नेमकं?
त्याची परिस्थिती अशी आहे, आई समजून राहिलं काय करतोय, मी काय करू दादा, मी कुठं कुणा कुणाकडे पळू?
थोड्यातच थकला. आणखी संघर्ष खूप मोठा आहे, जीवन खूप मोठा आहे. बस तर झालं तर मग तू आतापर्यंत केलेला अभ्यास, आतापर्यंत केलेली मेहनत पूर्ण या भरतीवर सोडून दे आणि लाग कामाला. या संधीचं सोनं कर. चल घरी जाऊया.